राजापूर लांजा साखरपा मतदारसंघातून यावेळी मी शिवस्वराज्य छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या एका संघटनेच्या माध्यमातून निवडणूक लढणार आहे. पक्षीय दृष्टिकोन, राजकारण या पलीकडे जाऊन या सगळ्या परिसराचा विकास पुढच्या 10-15 वर्षात कसं करता येईल ह्याचं व्हिजन घेऊन मी या निवडणुकीत उतरलो आहे. थोडंसं मी राजापूर शहराबद्दल बोलेन. राजापूरचं शहर हे जरा तुम्ही पलीकडच्या डोंगरावरून पाहिलात तर हे हिमाचल प्रदेशमध्ये असलेल्या एखाद्या शहरासारखं दिसतं. मग याची तुलना आपण कुलूशी करता येईल. म्हणजे कुलूसारखं शहर आहे, सगळी डोंगरावरती घरं आहेत, असं मस्त उतारावरती, पण इतकं देखणं निसर्गाचं, खाली अर्जुना नदी वाहते आणि त्या नदीमध्ये आपण कचरा टाकतो, प्लास्टिक टाकतो, त्यात ST stand करतो. मिसमॅनेजमेंट हा आपण एकूणच आपल्या देशाचा, आपल्या कोकणाचा स्थायी भाव आहे. पण हे बदलता येईल. आपल्याला राजापूर प्लास्टिक मुक्त करता येईल का? तीच नदीमधलं जे ST stand आहे, चांगली कल्पना आहे, पण ते असं देखणं करता येईल का? टेम्पररी, पण ते त्यावेळी हे आता ते STवाल्यांना किती सद्बुद्धी होईल माहीत नाही, पण असं तो जवाहर चौक आपल्याला खूप सुंदर सजवता येईल का? त्याच्या बाजूला छत्रपती शिवरायांचा पुतळा तिथल्या तरुणांनी खूप सुंदर केला आहे. आणि मग आतले रस्ते आहेत, त्यात जरा पैसे कमी खाल्ले तर रस्ते चांगले बनू शकतील पुढच्या काळामध्ये. आणि हे एक पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा राजापूरचा कधी आपण विचार केला आहे का? तिथे आमच्या शेवड्यांचा वाडा आहे, अशी काही खूप चांगली घरं पुरातन 200 वर्षाची 300 वर्षापूर्वीची घरं आहेत. ह्या घरांचा सुद्धा पर्यटनामध्ये काही चांगली हॉटेल्स करता येईल. रादर राजापूर हे कोकणातलं एक पर्यटनाचं शहर झालं पाहिजे आणि ते असं हिल स्टेशनसारखं त्याचा बाज असला किती होईल मला माहीत नाही, पण राजापूरच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन, म्हणजे तिथे हुस्नबानू खलिफे नावाचे आमदार आहेत, खूप चांगलं व्हिजन आहे. हनीफ काजी नावाचा आमचा माजी नगराध्यक्ष आहे, आमचे जयंतराव अभ्यंकर आहेत. राजापूर अर्बन बँक ही महाराष्ट्रातली एक आदर्श बँक आहे. खूप सुंदर बँक चालवतात हे, म्हणजे कसलं राजकारण करत नाहीत, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन काम करतात. मला वाटतं हेच स्पिरिट आपल्याला राजापूरच्या विकासासाठी, जसं बँकेच्या विकासासाठी खूप चांगली टीम काम करते ना, तशी आपल्याला एक टीम म्हणजे सगळ्या पक्षातले सगळे चांगले कार्यकर्ते आणि माझ्यासारखा नेता नाही नसलेला एक कार्यकर्ता, असं जोडून आपल्याला एक राजापूरचं, मी सगळ्यांच्या मदतीने राजापूरचं व्हिजन डॉक्युमेंट पुढच्या वर्षभरात आपल्याला बनवून देतो आणि त्याच्यावरती आपण 10 वर्षे काम करूया. पुन्हा सगळी शहरं कोकणातली कचरामुक्त असली पाहिजेत, ही डम्पिंगमुक्त असली पाहिजेत. कसं ते vengurla च्या नगरपालिकेत जाऊन पाहिलं पाहिजे. फक्त 10 गुंठे जाग्यावरती कसलाही वास न येता कचऱ्याचं नियोजन कसं करतात हे vengurla ने देशाला दाखवून दिलंय आमच्या राजन गिरपने. तर असं आपल्याला त्या राजापूरमध्ये करता येईल का? आणि मग हळूहळू शहराचा विस्तार हा हायवेच्या दिशेने वरती होतो. आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यामुळे तो रस्ता जो पूर्वीच्या पद्धतीने जाणार होता तो असा तिकडून गेला आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होणार नाहीत आणि असा उंच मस्त ब्रिज तिथे तयार झाला आहे. तर राजापूर हे एक कोकणातलं पर्यटनाचं शहर बनू शकेल का? त्याच्या बाजूलाच अतिशय पुरातन आणि अतिशय निसर्गसमृद्ध माझं आवडतं मंदिर हे धूतपापेश्वराचं मंदिर आहे. आता MSRDCने धूतपापेश्वर मंदिराचं बांधकाम केलं आहे आणि मी विशेष अभिनंदन करेल MSRDCला आणि आमचे मित्र राहुल वसईकर त्याचे इंजिनियर आहेत, एवढं देखणं मंदिर बनवतात ना. सरकारी कामातून असं काम होतं याच्यावर माझा विश्वास बसत नाही, पण खूप सुंदर मंदिर हे धूतपापेश्वराचं बनवतं. तिकडच्या बाजूला गंगा आहे आणि मला वाटतं राजापूर एकूणच तालुका आणि राजापूर शहर याला हेरिटेज राजापूर असं ब्रँडिंग करावं असं माझ्या मतात आहे. कारण इथं खूप सारी मंदिरं आहेत. मग देवाच्या गोठण्यामधील परशुरामाचं मंदिर असेल किंवा धूतपापेश्वराचं असेल किंवा राजापूरच्या गंगेचं मंदिर असेल, अशी अनेक मंदिरं, म्हणजे अंजनेश्वराचं मिडगव्हाण्यातलं मंदिर आहे. आणि मग आत्ता आमचे भाई रिसबूड आणि मराठे आणि या सगळ्या मंडळींनी कातळ शिल्पावर काम सुरू केलं आहे. ती कातळ शिल्प या सगळ्याचं आपण शोकेसिंग चालू केलं. आता पोर्तुगीजांची ती वखार ती बांधावी, पण ती आपल्या गुलामीची निशाणी आहे, त्यांनी आपलं राज्य केलं होतं, ती आपण केली पाहिजे. पण त्या अगोदरचं जे आमचं राजापूर आहे, मग ती आमची गंगा आहे, मग ते आमचं धूतपापेश्वर आहे, त्याला सुद्धा तितकंच महत्त्व, किंबहुना त्या पोर्तुगीजांच्या वखारीपेक्षा जास्त महत्त्व आपल्याला दिलं पाहिजे. तर या सगळ्याचं जर आपण नीट पॅकेजिंग केलं आणि जगासमोर आणलं तर Rajapur will be the ideal हेरिटेज डेस्टिनेशन ऑफ इंडिया, भारताच्या पुरातन पर्यटनाचा आदर्श हे राजापूरचा परिसर असू शकतं आणि त्याचं हेरिटेज म्हणून ब्रँडिंग करूया. आधुनिकता आणि हेरिटेज आणि पुरातन आणि संस्कृती आणि कल्चर या सगळ्यांचा मिलाफ करून आपण राजापूर हे हेरिटेज राजापूर म्हणून विकसित करता येईल का, यावर पुढची 10-15 वर्ष काम करूया. जय शिवराय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.